नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा भाग तुम्हाला खिळवून ठेवणार आहे. कुटुंबात सुरू असलेल्या कटकारस्थानांचा पर्दाफाश होणार आहे का आणि सावलीला तिच्या विरोधात सुरू असलेल्या षडयंत्राची जाणीव होणार आहे का? एकीकडे तारा आणि ऐश्वर्या सावलीला खाली पाडण्यासाठी नवा डाव रचत आहेत. त्यांनी एक खतरनाक प्लॅन तयार केला आहे. त्यांच्या या प्लॅनमध्ये सावलीला बेशुद्ध करून गणपती बाप्पाची मूर्ती चोरण्याचा कट आहे. पण त्यांचा हा डाव यशस्वी होईल का? दुसरीकडे सावली आणि सारंग यांच्यात वाढलेली जवळीक पाहून तारा आणि ऐश्वर्या अस्वस्थ आहेत. त्यांच्यातील प्रेमळ क्षण त्यांना त्यांच्या प्लॅनपासून विचलित करत आहेत. या सगळ्या गोंधळात नील, सोहम आणि बबलू सावली आणि सारंगला मदत करण्याचा निर्णय घेतात. पण या तिघांनाही तारा आणि ऐश्वर्याच्या प्लॅनची कल्पना नाहीये. सावलीने घेतलेल्या जबाबदारीची परीक्षा होणार आहे. या कठीण परिस्थितीत ती स्वतःला आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीला वाचवू शकेल का? जाणून घेण्यासाठी पहा सावळ्याची जणू सावली आजचा भाग शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आपण पाहतो की तारा आणि ऐश्वर्या एका खोलीत बोलत आहेत. तारा, ऐश्वर्या वहिनी, तुम्हाला काही सुचतंय का? ती सावली आता आपल्या डोक्यावर बसणार आहे, मग तुम्हाला काहीतरी उपाय सुचणार आहे की नाही? ऐश्वर्या, मला सगळं सुचत आहे, पण त्या मुलीचं घरातलं वाढलेलं स्थान कसं कमी करायचं, तिला घरातून कसं बाहेर काढायचं याचा माझ्याकडे पूर्ण प्लॅन आहे. पण तू जर मला महत्त्व देणार असशील तरच मी तो प्लॅन वापरणार. तारा, कसला प्लॅन सांगा ना लगेच. ऐश्वर्या लगेच तिला तिचा प्लॅन सांगते. इकडे सगळे जेवणासाठी एकत्र आलेले असतात. अमृता सावलीला जेवायला बसण्यास सांगते. तिलोत्तमा देखील तिला बसण्याचा आग्रह करते. सगळ्यांच्या आग्रहामुळे सावली जेवायला बसते. तारा आणि ऐश्वर्या त्यांच्या प्लॅननुसार काम सुरू करतात. तारा, अगं असं काय करतेस? आरतीचं विसर्जन सोहळा एवढा मोठा मान घेतला होतास, मग जबाबदारी पार पाडायला नको का? फक्त मान घेतलास, बाहेर गणपती ठेवलेला आहे, त्याची काळजी कोण घेणार? तू इथे आरामात बसून जेवणार आहेस का? सगळेजण ताराकडे पाहतात. तारा पुन्हा म्हणते, वहिनी एकदम बरोबर बोलत आहेत. हे ऐकून सावली लगेच उठून उभी राहते आणि म्हणते, हो तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. मी इथे आरामात बसून नाही येऊ शकत. जो मान मला मिळाला आहे तो मान घेण्याआधी त्याची जबाबदारी स्वीकारणं आणि ती पार पाडणं खूप महत्त्वाचं आहे. खरं तर मी तारा वहिनी आणि ऐश्वर्या वहिनीचं कौतुक करते आणि त्यांचे मनापासून आभार मानते. खरं तर आज त्यांच्यामुळेच मला या सगळ्या गोष्टी समजल्या. माझं खरंच चुकलं होतं. ऐश्वर्या मॅडम आणि तारा, तुम्हाला दोघींचे मनापासून आभार. तुम्ही मला माझ्या जबाबदारीची जाणीव करून दिली. असं म्हणून ती बाहेर अंगणात जाते, जिथे एका मोठ्या टपात गणपतीचं विसर्जन झालेलं असतं. ती तिथे आल्यावर तिच्या बाजूला बबलू असतो. तिथे दोन खुर्च्या ठेवलेल्या असतात. सावली म्हणते, या दोन खुर्च्या कुणासाठी? तेवढ्यात सारंग जेवणाचं ताट घेऊन तिथे येतो. सारंग म्हणतो, सावली मान दोघांना मिळाला आहे ना, मग जबाबदारी ही दोघेच पार पाडणार की नाही?
दोघे एकमेकांकडे पाहतात. बबलू, तुमचं एकमेकांकडे पाहून पोट भरू शकतं पण माझं नाही भरणार, तुम्ही बसा, मला भूक लागली आहे, असं म्हणून बबलू निघून जातो. इकडे सावली आणि सारंग एकमेकांना जेवण भरवत असतात. तारा आणि ऐश्वर्या त्यांचा प्लॅन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत असतात. ऐश्वर्या, बघ आपल्या ठरल्याप्रमाणे हे दोघे बाहेर आहेत, आता यांना कसं अडकवायचं आणि त्यांच्यासोबत सारंगला तिथून कसं दूर करायचं हे आपल्याला पाहायचं आहे. तारा म्हणते, वहिनी बघा ना सारंग सावलीला कसं भरवतोय. ऐश्वर्या म्हणते, अगं तू मूर्ख आहेस का, इकडे काय चाललंय आणि तुझं लक्ष कुठे आहे? तारा म्हणते, पण बघा ना सोहम असं कधीच करत नाही. ऐश्वर्या म्हणते, तुला मूल जन्माला घालायचे आहेत की करिअर करायचं आहे? तारा म्हणते, बघा ना आज खरंच सोहम खूप रोमॅन्टिक होत चालला आहे, असं वाटतंय की त्याचं माझ्यावरचं प्रेम तो दाखवतोय. आज त्याने माझ्यासाठी झुमके देखील दिले आहेत. तारा ऐश्वर्याला हे सांगते, पण ऐश्वर्या तिला या गोष्टीमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. दोघी लगेच हॉलमध्ये जातात, जिथे त्या पुढील प्लॅनवर काम करणार असतात. बबलू आणि अमृता हॉलमध्ये आहेत. ऐश्वर्या बबलूला, जा मॉमला जाऊन सांग की सारंगची खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि त्याला ती अटेंड करायची आहे. जर आत्ता म्हणजेच मॉमने सांगितलं तरच तो ऐकेल. अमृता, तो काय एवढा वेडा नाही आणि तो लहान देखील नाही, त्याला त्याचं सगळं कळतं असं ऐश्वर्याला म्हणते. ऐश्वर्या, ती मुलगी बाहेर बसलेली आहे, तिला पाण्याची बॉटली वगैरे नेऊन दे. बबलू, हो ते तर बरोबरच आहे, पाण्याची बॉटली वगैरे नेऊन दिली पाहिजे. बबलूने हे बोलल्यानंतर ऐश्वर्या आणि ताराचा प्लॅन यशस्वी होतो. त्यांनी असं ठरवलं होतं की पाण्याच्या बाटलीमध्ये जसं औषध मिसळायचं ज्यामुळे त्यांना गुंगी येईल आणि त्या झोपी जातील. हे सगळं सावलीच्या नावावर टाकायचं, म्हणजे झोपली की आपण गणपती बाप्पाची मूर्ती चोरायची आणि एकदा मूर्ती चोरली की सगळं त्यांच्या मनासारखं होईल. त्यांनी हा प्लॅन वर्क करायला सुरुवात केली. इकडे सारंगला जवळपास झोप आलेली असते, तेवढ्यात सावली उठते. सावली म्हणते, सारंग सर काय करताय, जा ना प्लीज, तुम्हाला झोप येत आहे, तुमच्या खोलीत जाऊन झोपा. सारंग म्हणतो, कोण सर, पुन्हा सर म्हणतेस का तू, थांब. सावली, नाही नाही ठीक आहे. आहो म्हणते, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही तुमच्या खोलीमध्ये जाऊन झोपा, मी इथे गणपतीची काळजी घेईन आणि जबाबदारी पार पाडेन, प्लीज माझं ऐका ना. सारंग, अगं काय हे, काय ऐकायचं आहे, मी असं काहीच ऐकणार नाही. तेवढ्यात बबलू तिथे येतो. त्याने पाणी आणून ठेवलेलं असतं. सारंग त्यातील पाणी पितो. बबलू, मी काय म्हणतो, ही जबाबदारी जर मी पार पाडली तर? सावली, नाही अजिबातच नाही, ही जबाबदारी मला पार पाडायची आहे आणि हे सगळं मलाच करायचं आहे, त्यामुळे ठरल्याप्रमाणे इथे मीच थांबणार देखील आहे. तिकडे सोहम नीलच्या खोलीत येतो. सोहम, काय रे नील दादा, इकडे तारा आलेली आहे का? नील म्हणतो, नाही रे, इकडे कोणीच नाही, तू इथे काय करतोयस? सोहम, ती कुठे गेली कळत नाहीये. तेवढ्यात बबलू तिथे येतो. बबलू म्हणतो, खरं तर आपण सावली वहिनी आणि दादाला मदत केली पाहिजे. ती मदत म्हणजे आपण तिघेही दोन दोन तास जरी थांबलो तरी त्यांना मदत होऊ शकते. काय वाटतं? नील म्हणतो, हो अगदी बरोबर आहे, मग अगोदर कोण थांबणार आहे ते ठरवा. त्यानंतर त्यांच्यात वाद सुरू होतो की आधी कोण थांबणार. तेवढ्यात बबलू म्हणतो, एक मिनिट माझं ऐका, ही आयडिया हे सगळं कोणी सांगितलं आहे? मी सांगितलं आहे ना, मग ही आयडिया आणि हे सगळं मीच करणार आहे, समजलं तुम्हाला? आता बघा मी काय करतोय ते, असं म्हणून त्यांच्यात थोडा वाद होतो, पण बबलू यावर उपाय काढण्याचा प्रयत्न करतो. बबलू म्हणतो, बघा मी काय करतोय आणि कशा पद्धतीने या सगळ्यांवर उपाय निघतोय. तिघेही हात हातात धरतात. नील त्यातून पहिला येतो. नील, बघा मी म्हटलं होतं ना मी जातो, असं म्हणून नील बाहेर जातो. नील दोन तास थांबणार असतो आणि त्यानंतर सोहम आणि नंतर बबलू थांबणार असतो. तिकडे सारंगला तिलोत्तमा म्हणत असते, तुझी उद्या महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता जा आणि झोप. या मुलीने जबाबदारी घेतली आहे, ती सगळी जबाबदारी सांभाळेल, ती तयार आहे ना सांभाळायला, त्यामुळे तू आत्ताच्या आता जायचं आहेस. हे ऐकून सारंग तिथून निघून जातो. सावली म्हणते, आई. तेव्हा तिलोत्तमा तिच्याकडे रागाने पाहते. सावली म्हणते, तिलोत्तमा मॅडम तुम्ही जा आणि तुमच्या खोलीत जाऊन आराम करा, झोपा, तुमचं जागरण झालं तर तुम्हाला त्रास होईल, मी हे सगळं सांभाळेल आणि व्यवस्थित काळजी घेईल, काळजी करू नका. हे ऐकून सारंगला जायचं असतं. सारंग, मी पाणी पिऊन जातो. सावली, हो चालेल, तुम्ही जा पाणी पिऊन. तेवढ्यात तिलोत्तमा पुन्हा एकदा गोंधळ घालते. तिलोत्तमा म्हणते, तुला आणखी चहा वगैरे आणखी कॉफी वगैरे काही पाहिजे का? सारंग म्हणतो, नाही, त्याची काही गरज नाही, मी जातो ना, असं म्हणून तो आता तिथून जात असतो. इकडे तिलोत्तमा खूप मोठ्या तणावात असते. तिलोत्तमाने स्पष्टपणे सांगितलेलं होतं की काहीही झालं तरी ही मूर्ती माझ्या गृहप्रवेशाच्या वेळी आणलेली आहे. ही फक्त मूर्ती महागडी नसून या मूर्तीसोबत खूप काही भावना जोडलेल्या आहेत, समजलं? आणि त्यामुळेच एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, काहीही झालं तरी ही मूर्ती खूप जास्त जवळची आहे आणि त्यामुळे तिची विशेष काळजी घे. सावली, माझी देवावर श्रद्धा आहे आणि म्हणूनच मी ही जबाबदारी घेतली आहे, असं म्हणून ती तिथे ठेवलेलं पाणी पुन्हा एकदा घेते, ज्या पाण्यात गुंगीचं औषध मिसळलेलं असतं. ती तिथून जायला लागते. इकडे तारा आणि ऐश्वर्या तिथे आलेले असतात आणि हे पाणी मॉम पितायत हे तारा आणि ऐश्वर्याने बघितलेलं असतं. तारा आणि ऐश्वर्याने हे सगळं पाहिलेलं असूनसुद्धा हे सगळं पाहून तिला खूप मोठा धक्का बसतो. ती विचार करत असते, हे सगळं काय आहे? आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे तारा मनात विचार करते, बापरे, हे पाणी नेमकं कोण पिणार, मॉमसुद्धा हे पाणी पिणार आहेत की काय, असं म्हणून त्या सावलीकडे निघालेले असतात. या दोघी सावलीकडे जात असताना नीलला तिथे थांबायचं असतं, त्यामुळे तो बाहेर आलेला असतो. नील ऐश्वर्या आणि ताराला एकत्र पाहतो आणि तो पाठीमागून त्यांना आवाज देतो. आता त्यांची कटकारस्थानं नीलसमोर आणि सावलीसमोर उघड होतील का? तर मित्रांनो, तिलोत्तमाने हे पाणी पिलं आहे. आता तिलोत्तमाला जर गुंगी आली आणि सारंगने देखील हे पाणी पिलेलं आहे, सावलीनं अजून काही ते पाणी पिलेलं नाही. आता तारा आणि ऐश्वर्याचं काही खरं नाही आहे, कारण तिलोत्तमा ह्या बॉटलमधले पाण्यानं जर मला असं झालं असं तिला लक्षात आलं तर ती याचा शोध नक्कीच घेईल आणि तारा आणि ऐश्वर्याचा कट लवकरच उघडकीस येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता येणाऱ्या भागात काय होतं हे आपण नक्कीच पाहूया.